नांदेडमधून एक भीषण अपघाताची बातमी समोर येते. किनवट तालुक्यातील अंबाडी घाटात एस टी बस आणि बोलेरो जीपची समोरासमोर धडक झाली आहे. या अपघातात बोलेरो चालकाचा जागीच मृत्यू झाला असून दहा जण गंभीर जखमी झाले आहेत.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातून ही अपघाताची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अंबाडी घाटात दुपारी एसटी बस आणि एका बोलेरो जीपमध्ये भीषण समोरासमोर धडक झाली आहे. ही धडक इतकी जोरदार होती की बोलेरो जीपचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या अपघातात बोलेरो जीपचा चालक जागीच ठार झाला, तर एसटी बसमधील दहा प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातानंतर तत्काळ स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने धाव घेत जखमींना मदत केली आहे. जखमींना किनवट येथील शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी काही जणांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं समजतंय. अपघाताचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही, मात्र दोन्ही वाहनांच्या वेगामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. या अपघातामुळे अंबाडी घाटातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.
तर ही होती नांदेडमधील अंबाडी घाटातील अपघाताची माहिती. या अपघातातील जखमींना लवकरात लवकर आराम मिळो हीच सदिच्छा. या घटनेवर आमचं लक्ष असेल आणि पुढील अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.